बघितल्यानंतर परिस्थिती पूर्ण विदारक होती आणि म्हणजे आज संध्याकाळी त्यांची चूल पेटेल का नाही अशी त्यांची अवस्था आहे.
माझ्या वैयक्तिक ह्याच्यातून एक वकील या नात्याने, एक सामाजिक बांधिलकी, पे बॅक टू सोसायटी या नात्याने मी अकरा हजार रुपये या समाज या फॅमिलीला देण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न.
समाजसेवक मयंक गांधी साहेबांच्या वतीने ग्लोबल ट्रस्टचे या ठिकाणी दोन दोघांना अन्नधान्याच्या किट आणि काहीतरी साड्या वगैरे घेऊन या ठिकाणी आले.
अक्षरशः आम्ही ज्यावेळेस परिस्थिती बघितली तर दोन पत्राच्या रूम आहेत आणि अर्धा एकर जमीन आहे त्यांना आणि अर्धा एकर जमीनमध्ये दुसऱ्याचं रान बटाईनं करून ते त्यांचा उदरनिर्वाह.
आज दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. ते पांढरं सोनं पूर्णपणे खाक झालं. त्याच मयंक गांधी सरांना जसा निरोप पोहोचला तसं त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही वास्तविक परिस्थिती जाऊन बघा. रात्र झालेली आहे, त्यांचे छोटे छोटे मुलं आहेत, ते बाहेर थंडीमध्ये एवढी थंडी पडली तिथं ते झोपले आहेत. एवढ्या क्विकमध्ये आपण काय करू शकतो, तर त्यांची चूल पेटली पाहिजे, त्यांचे चार घास त्यांच्या लेकरांनी खाल्ले पाहिजेत. म्हणून आपण अं, पूर्ण फुलाची पाकळी संस्थेच्या वतीनं, मयंक गांधी सरांच्या वतीनं त्यांना किराणा किट दिले.
आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास एक घटना घडली. परळी तालुक्यातील मालनाथपूर या ठिकाणची दोन दोन शेतकरी त्यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. त्यांच्या घराचं घरातील सर्व कौटुंबिक साहित्य, संसारोपयोगी साहित्य आणि जवळपास सव्वाशे क्विंटल कापूस जळून खाक झाला. त्याच कुटुंबासाठी मदतीचं आवाहन आपण केलं होतं. त्याच मदतीच्या आवाहनानुसार ग्लोबल ट्रस्ट विकासच्या माध्यमातून या ठिकाणी संसार उपयोगी किटचा देखील, किराणाची किट देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत धनगर समाजाचे नेते माऊली तात्या गड्डे सुद्धा आहेत. तात्या, काय सांगाल या ठिकाणी जे या कुटुंबाला उभं करण्यासाठी आता सर्व संघटना सक्रिय होत आहे?
आज दोनच्या सुमारास मलकपूर शिवारामध्ये हे दोन बंधू या ठिकाणी राहत होते, व्हरकटे बंधू, आणि एक जण कारखान्याला गेला आणि एक जणाची आई आणि एक परिवार आणि दुसरा भाऊ या ठिकाणी राहतो. मला जेव्हा भरतचा फोन आला, भरत मानेंचा, की ते फोनवर असे रडत होते. ऍक्च्युअल ते भरत आणि आमचा हे हरिभाऊ सलगर दोघ जणही रडत होते. मी त्यांना सांगितलं की तुम्ही रडू नका, जे झालंय त्याला सामोरे जावं लागतंय. मी आताच तुम्ही सांगितलं, समाजसेवक मयंक गांधी साहेबांच्या वतीने ग्लोबल ट्रस्टचे या ठिकाणी दोन दोघांना अन्नधान्याच्या किट आणि काहीतरी साड्या वगैरे घेऊन या ठिकाणी आलेत. याचप्रमाणे मी सुद्धा या भागाचे आमदार माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या माध्यमातून जी काही मदत करता येईल, त्यांचा आता काही फोन लागत नाही साहेबांचा, साहेबांचा उद्याच्याला आमचा कॉन्टॅक्ट झाल्याच्या नंतर त्यांना जितकी जास्तीत जास्त मदत मदत करता येईल तेवढी आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच आपल्यासोबत ऍडव्होकेट सतीशजी काळे सुद्धा आहेत. काय या ठिकाणची परिस्थिती तुम्ही आता पाहिली, होत्याचं नव्हतं झालेलं आहे. आज सगळी राख रांगोळी झालेली, त्यांचा संसार आता उद्ध्वस्त झालेला आहे. आता त्यांना उभा करण्यासाठी सामाजिक संघटना न पुढे यायला पाहिजे.
जसं आता आता त्यांनी सांगितलं की सदरील घटना ही आज दुपारी दोन वाजता झाली आहे आणि राम व्हरकटे आणि अशोक व्हरकटे हे दोन भाऊ इथं शेजारी शेजारी राहतात अक्षरशः आम्ही ज्यावेळेस परिस्थिती बघितली तर दोन पत्राच्या रूम आहेत आणि अर्धा एकर जमीन आहे त्यांना, आणि अर्धा एकर जमीनमध्ये दुसऱ्याचं रान बटाईनं करून ते त्यांचा उदरनिर्वाह करत होते. आणि अशा परिस्थितीत हा काळाचा एक घाला आहे आणि ही क- परिस्थिती कुणावरही येऊ नये आणि ती परिस्थिती आली त्या परिस्थितीला नक्कीच तोंड द्यावं लागतं. जसं अं, जसं Gvt Mayank Gandhi सरांच्या जीव्हीटीनं ग्लोबल विकास ट्रस्टनं दोन किट आणि अं, स- स- मला वाटतं साड्यांचं वाटप या ठिकाणी दिलेलं आहे. एक अं, प्राथमिक स्वरूपातली ही मदत आहे. जसं तुम्ही दुपारी आवाहन केलं होतं की संघटनांनी पुढे येऊन सहकार्य करावं, राजकीय नेत्यांनी येऊन सहकार्य करावं. जसं तात्यांनी बोलले की आज अं, साहेबांशी काही संपर्क झाला नाही, पण माझा दुपारी अं, साहेबांची पी प्रशांत जोशींची आमचं बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की व्यवस्थित एक ड्राफ्ट बनवून पाठवा, होईल तेवढी मदत पक्षाच्या वतीनं किंवा साहेब साहेबा परळी मतदारसंघाचे आमदार या नात्याला साहेब सुद्धा मदत करतील, हे या ठिकाणी एक शब्द देतो. आणि मी सिरसाळ्याचा रहिवासी आणि मलकपूर माझ्या शेजारचं गाव असल्यामुळे माझ्या वैयक्तिक ह्याच्यातून एक वकील या नात्याने एक सामाजिक बांधिलकी पे बॅक टू सोसायटी या नात्याने मी अकरा हजार रुपये या समाज या फॅमिलीला देण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि म- असं सर्वांना आवाहन करतो की ही फॅमिली कशी उभा टाकेल हे सर्वांनी याकडे लक्ष द्यावं आणि अं, छोटंसं सहकार्य प्रत्येक जणांनी या फॅमिलीला करावं.
नक्कीच अ, वकील साहेबांना अशी आर्थिक मदत या ठिकाणी दिलेली. अ, अ, ग्लोबल ट्रस्ट विकासच्या माध्यमातून या ठिकाणी जे किराणा किटचं प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांना सांगितलं की प्राथमिक स्वरूपात ही मदत आहे, यानंतरची मदत वेगळीच असणार आहे. आपल्यासोबत अ, ग्लोबल ट्रस्टचे कर्मचारी अ, दत्ताजी काळे, काय सांगाल या ठिकाणी मयंकजी गांधी यांना निरोप पोहोचतात, त्यांनी प्राथमिक स्वरूपात मदत दिलेली, यानंतरची मदत वेगळी असणार.
आज दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली. खरं तर त्यांनी जे घाम गाळलेला आहे मातीमध्ये किंवा ते लोकांची जमीन करून वाहतायत आणि त्यांच्या कष्टाचं जे काही पिकवलेलं होतं ते पांढरं सोनं पूर्णपणे खाक झालं. त्याचबरोबर ते घरामध्ये ठेवलेलं असल्यामुळं त्यांचं जे संसारोपयोगी साहित्य आहे किंवा अन्नधान्य आहे किंवा त्यांचे जे कपडे आहेत तर ते पूर्ण पूर्णतः जळालेले होते. मयंक गांधी सरांना जसा निरोप पोचला तसं त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही वास्तविक परिस्थिती जाऊन बघा आणि त्यांना आपल्या माध्यमातून काय मदत तात्काळ करता येऊ शकते तर त्या स्वरूपाचं तुम्ही तिथे जाऊन अवलोकन करा आणि जे काय करता येते तर ते करण्याचा प्रयत्न करा. त्यांचा निरोप येताच आम्ही इथे आलो आणि बघितल्यानंतर परिस्थिती पूर्ण विदारक होती आणि म्हणजे आज संध्याकाळी त्यांची चूल पेटेल का नाही अशी त्यांची अवस्था आहे. आजही म्हणजे आताही जर बघायला गेलं तर रात्र झालेली आहे, त्यांचे छोटे छोटे मुलं आहेत ते बाहेर थंडीमध्ये एवढी थंडी पडली तिथं ते झोपले आहेत. तर एवढ्या क्विकमध्ये आपण काय करू शकतो, तर त्यांची चूल पेटली पाहिजे, त्यांचे चार घास त्यांच्या लेकरांनी खाल्ले पाहिजेत. म्हणून आपण पूर्ण फुलाची पाकळी संस्थेच्या वतीनं, मयंक गांधी सरांच्या वतीनं त्यांना किराणा किट दिलेले आहेत आणि त्याचबरोबर साड्या पण देत आहोत, कारण त्यांचे पूर्ण जे घरातील कपडे आणि संसार उपयोगी वस्तू आहेत त्या जळून पूर्णतः खाक झालेल्या आहेत. आणि अ, सरांनी पण असा विषय केलेला आहे की त्यांना एवढीच मदत नाही तर यापुढे ही जी काही मदत करता येईल तर त्या संदर्भात त्याचे तसे प्रयत्न संस्थेकडून आणि मयंक गांधी सरांकडून केले जाणार आहेत.
वेळोवेळीच अ, मयंक गांधी सरांकडून ग्लोबल ट्रस्ट विकासच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी असे प्रयत्न केले जातात, परंतु इतर सामाजिक संघटनेला तुम्ही काय आवाहन करणार? जी आजची परिस्थिती या शेतकऱ्यांवर दोन भावावर आलेली, त्यासाठी सामाजिक संघटना, इतर पक्षांचे नेते पुढारी यांना तुम्ही आवाहन काय करणार?
नाही, आता पक्ष अ, किंवा नेते मंडळी किंवा सामाजिक कार्यकर्ते यांना आव्हान करण्यापेक्षा ते अ, संवेदना घेऊनच काम करत असतात, त्याच्यामुळे त्यांना आव्हान करण्याची गरज नाही. त्यांच्यापर्यंत जसं हा मेसेज जाईल तसं ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं म- मदत करतीलच. आणि जसं की ग्लोबल विकास ट्रस्ट कडून जसं मयंक सरांना संवेदना इथं मुंबईमध्ये अ, ते असताना सुद्धा त्यांना अ, घटनेची कल्पना मिळताच त्यांनी जसं संवेदनशीलता दाखवली आणि लगेच अ, या ठिकाणी आम्हाला पाठवलं, तर ते अ, एवढ्यावरच न थांबता कुटुंबाला जी काही आधार देण्याचं काम आहे तर ते मोठा आधार देण्याच्या संदर्भात सुद्धा विचार करतायत आणि तशा स्वरूपाची उपाययोजना पण केली जा- जाणार आहे त्यांच्या वतीने.
नक्कीच तुम्ही पाहू शकता, ग्लोबल ट्रस्ट विकासच्या माध्यमातून या ठिकाणी प्राथमिक स्वरूपाची त्यांना मदत देण्यात आलेली आहे आणि ॲडव्होकेट सतीश काळे यांनी आर्थिक मदत अकरा हजार रुपये देखील या ठिकाणी देण्याचे आता अ, ठरवलेलं आहे. आणि माऊली तात्या गड्डे यांनी देखील आता ध- मा- आमदार धनंजय मुंडे यांच्या अ, मदतीने या कुटुंबाला कसं उभं करता येईल, जे- जेवढी जास्त मदत देता येईल तेवढी जास्त मदत देण्याचं देखील या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आपण सामाजिक संस्थेला, इतर पक्ष कार्यकर्त्यांना, नेत्या पुढाऱ्यांना असं आवाहन करतो की या घरासाठी, या दोन भावांसाठी तुम्हाला जे घडतं ते करावं, असं आम्ही आवाहन सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून करतो. या घटनेमध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील का, अ, कुठल्या कुठल्या सामाजिक स- संघटना पुढे येतील का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, मालनाथपूर, परळी, बीड.